नमस्कार. दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये ही टम्म फुगलेली करंजी असेल तरच ताट छान सुशोभित दिसतं आणि आपण पाहुणे रावळे आलेले असतात, त्यामुळे ही करंजी आपल्याला महत्त्वाची असते बनवणं, कारण फराळाच्या ताटामध्ये ती मेन असते. आणि ही आपण करायला घेतो तेव्हा ते सारण त्याच्यातलं कमी पडतं आणि परत आपल्याला डबल ते करत बसावं लागतं. जास्त झालं तर चालतं, पण सारण कमी पडू नये. अर्धा किलोच्या प्रमाणात आपण जर करंज्या करायला घेतल्या तर योग्य प्रमाण कसं घेता येईल खमंग अशा सारणाचं, आणि त्या सारणामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालायचा, म्हणजे सारण आपलं एकदम खमंग टेस्टी आणि मस्त अशा आपल्या करंज्या बाकराच्या किंवा सारणाच्या करंज्या तयार होतात. तर आता इथं एक मी वाटी घेतलेली आहे, ही माझी वाटी 200 ग्राम वजनाची आहे. तर अशा मी अडीच वाट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे अर्धा किलो रवा घ्यायचा आहे, तो पण बारीक घ्यायचा आहे. मोठा रवा सारणासाठी वापरायचा नाही, बाकूर म्हणतो आम्ही याला. तर तो छान असा आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. बारीक रवा आहे हा, अर्धा किलोच रवा आहे हा. आणि तो चांगला असं अगोदर रवा टाकायचा आणि मग एक चमचा तूप टाकायचं आणि रवा मस्त मीडियम गॅसवर हलकासा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. जास्त करपू द्यायचा नाही किंवा अति भाजायचा नाही. छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. खमंग भाजल्यामुळेच आपल्या सारणाला छान चव येणार आहे या रव्याची. रव्याचं सारण आहे आपलं, त्यामुळं एवढं माप घेतलं ना, अर्धा किलो मैद्यासाठी आपण करंज्या करतो, मैद्याच्या किंवा रव्याच्या, तर त्याच्यासाठी हे माप योग्य आहे. थोडंसं जास्त झालं तरी आपण त्याचं काही लाडू बिडू करू शकतो, पण कमी पडू नये या पद्धतीचं हे माप आहे. तर हे आपण छान लालसर भाजून घेतल्यानंतर एका ताटात काढून ठेवूयात. तर आता खोबरं घेतलेलं आहे मी, तर खोबरं 2 वाट्या आहे. तर खोबरं आपलं 200 ग्राम आहे, म्हणजे खोबऱ्याचं वजन कमी असतं. आणि खोबरं खिसायच्या अगोदर एक दिवस फ्रीजमध्ये ठेवायचं, छान नरम होतं खोबरं आणि कितीही बारक्या किसणीनं तुम्हाला हे खोबरं छान कितीही बारीक मोठं का खिसता येतं, अलगद खिसतं. हे थोडंसं ओलसर होतं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, कडक राहत नाही. त्यामुळे खोबरं कोणत्याही गोष्टीला आपण किसून घेताना ना फ्रीजमध्ये थोडं एक दिवस ठेवायचं असंच उघडं. तर बघा ते खिसलं जातं छान असं. तर इथं मी 2 वाट्या हे खोबरं आहे, 200 ग्राम खोबरं आहे हे, आणि 2 वाट्या आहे. वजन कमी असतं त्यामुळं एक वाटी जर दाबून घेतली तर 200 ग्राम होतं, पण हे असं मोकळं ठेवलेलं आहे 2 वाट्यामध्ये, तर हे 200 ग्राम आहे. म्हणजे जेवढा रवा आहे त्याच्या थोडंसं निम्मं घेतलं तरी चालतं. खोबरं सारणामध्ये छान खमंगच लागतं आणि हलकंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, त्याच्यात तूप काही टाकायचं नाही, फक्त थोडंसं भाजून घ्यायचं आहे. छान भाजल्यानंतर परत त्याच रव्यामध्ये आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे ते खोबरं. परत 2 चमचे मी इथं खसखस घेतलेली आहे, ती पण भाजायची. खसखस भाजल्यामुळे छान चव येते त्या खसखसीला, कच्ची ठेवायची नाही, भाजूनच मग त्याच्यामध्ये टाकून द्यायची केलेल्या आपल्या रव्याच्या खोबऱ्याच्या सारणामध्ये. तर तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्तही करू शकता, असं काही नाही, पण खोबरं जास्त असेल तर चांगलंच लागतं. आता महत्त्वाचं म्हणजे काय, इतर पदार्थ टाकायच्या अगोदर वेलची पूड टाकायला विसरायचं नाही. आणि साखर घेतलेली आहे मी 1.5 वाटी. तर साखर मी 150 ग्राम, 150 ते 200 ग्राम साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या खाऊन बघायचं थोडंसं गोडसरपणा कसा आहे तो, आणि त्यानुसार साखर टाकायची. 1.5 वाटी पिठी साखर आहे. आणि थोडंसं मी पूड वापरलेली आहे. खारीक पूड असेल तर वापरा, नाही तर छोटे तुकडे टाकले तरी चालतात. आणि मनुके टाकलेले आहेत. हे दोन गोष्टी टाकायच्या, खमंग लागतं सारण. आणि थोडंसं पिस्ता, काजू, बदाम याचं पण बारीक पूड केलेली आहे. मोठं ठेवायचं नाही, कारण करंजी परत आपली फाटू शकते, त्यामुळं थोडंसं. आता सिक्रेट पदार्थ म्हणजे काय, तर हे असं घट्टसर तूप, 1 चमचा घट्टसर तूप सगळं टाकल्यानंतर त्याच्यावरून टाकायचं. आणि हे सगळं सारण मिक्स करताना हे तूप पण त्याच्यामध्ये मिक्स करायचं. कच्चंच तूप टाकायचं आहे, तूप गरम करायचं नाही. यानंच आपलं सारण इतकं खमंग टेस्टी होतं ना. एक वेळेस तुम्ही रवा भाजताना कमी तूप टाकलं तरी चालतं, पण हे असं कच्चं तूप जर टाकलं ना थोडंसं जास्त 1-2 चमचे, तर सारण तुमचं बघा करंजी शेवटपर्यंत एकदम खमंग टेस्ट देते. हे कच्च्या तुपामुळे करंजीचं सारण एकदम टेस्टी बनतं. असंही मुलं वाट्याच्या वाट्या भरून खातात ते या खमंगपणामुळेच. त्यामुळं असं तुम्ही 1 चमचा तुपाचा घट्टसर टाकायचं, म्हणजे छान मिक्स होतं, पातळ नाही टाकायचं. असं घट्टसर तूप टाकून चांगलं चोळून घ्यायचं आहे. मस्त आपलं असं अर्ध्या किलोच्या प्रमाणात हे सारण तयार झालेलं आहे. तुम्ही अर्ध्या किलोच्या करंज्या करायला घेतल्या मैद्याच्या रव्याच्या तर छान हे सारण पुरतं आणि टम्म फुग करंज्या आपल्या तयार होतात. कितीही भरा, भरपूर असं सारण तयार होतं, पुरतं हे पूर्ण अर्धा किलो करंजीसाठी. तर या पद्धतीनं हे सारण नक्की करा. माझी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर एक कमेंट, लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.